नागपूर जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या नवीन कामठी पोलीस ठाण्यामध्ये एक महत्त्वाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी इमरान खान मोहम्मद सलीम वय तीस वर्षे राहणार सैलाब नगर कामठी यांनी दिनांक सतरा मार्च रोजी नागपूर येथे घडलेल्या दंगली संदर्भात त्याने सोशल मिडीयाच्या इंस्टाग्राम आय डी वरून आक्षेपार्ह कमेंट केली. अशी कमेंट करून हिंदू समाजाच्या धार्मिक भावना दुखवण्याच्या उद्देशाने इंटरनेट माध्यमाचा वापर केल्यामुळे नमूद आरोपी विरुद्ध नवीन कामठी नागपूर शहर पोलिसांनी कलम एकशे बावन्न, एकशे ब्याण्णव, एकशे शहाण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे त्रेपन्न एक ब तीनशे त्रेपन्न एक क तीनशे त्रेपन्न दोन भादंवि न्याय संहितासह कलम सदुसष्ट प्रमाणे गुन्हा नोंद केला आहे. पोलिसांनी गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या मोबाईलसह आरोपीला अटक केली आहे. सदर कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकिरण येवले यांनी केली.